विधानसभेच्या निवडणुकीची लढाई आहे मोठी, लाडका आपला उमेदवार हा जिंकून येण्यासाठी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी, आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी. बाळाराम पाटील नेता गोरगरिबांचा, रणझुंजार पुढारी शेतकऱ्यांचा, दिवसा राती प्रचारासाठी रहा सदैव पाठी, दिवसा राती प्रचारासाठी रहा सदैव पाठी. ठेवा ध्यानात ध्यानात, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी, आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी, आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी शिट्टी. त्याने विरोध केलाय नैना प्रकल्पाला, असा आमदार हवाय पनवेल तालुक्याला. एकच वादा बाळाराम दादा बंधू भगिनीच्या ओठी, एकच वादा बाळाराम दादा बंधू भगिनीच्या ओठी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी, आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी. ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी शिट्टी. लाल बावटा हातात घ्या सर्वांनी, शेका पक्षाच्या घोषणा द्या सर्वांनी. हात जोडून मी विनंती करतोय, पणाला लावा कसोटी. हात जोडून मी विनंती करतोय, पणाला लावा कसोटी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी. ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी. आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी. विधानसभेच्या निवडणुकीची लढाई आहे मोठी. लाडका आपला उमेदवार हा जिंकून येण्यासाठी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी. आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी. ठेवा ध्यानात शेकापची निशाणी आहे शिट्टी. आपल्या बाळाराम पाटलांची निशाणी आहे शिट्टी शिट्टी.
शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार.
वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या हक्काचा कर्तव्यदक्ष उमेदवार बाळाराम पाटील यांना निवडून देण्यासाठी आजची ही प्रचार रॅली आपल्या भिंगार गावामध्ये आलेली आहे. मित्रांनो, आपला मतदान बाळाराम पाटलांनाच का द्यावा, का द्यायचं, हा एक प्रश्न आपल्या समोर तयार झालेला आहे.
हे गावागावात मिळतो या मान त्याचा आहे बोलबाला.
ज्या आमदारांना मागील तीन वेळा आपण तीन टर्म मध्ये निवडून दिलं, सलग पंधरा वर्ष प्रशांत ठाकूर या पनवेल नगरीचे आमदार राहिले आणि या पनवेल नगरीचे आमदार राहिले असताना पनवेलकरांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, ग्रामीण भागातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये प्रशांत ठाकूर अपयशी ठरले.
हो हो गावागावात मिळतो या मान त्याचा आहे बोलबाला.
खरं पाहता या क्षेत्रामध्ये दोन हजार दहा तेराला नैना प्राधिकरण
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
आलेलं असताना
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
कॉरिडॉर असेल, मुळात म्हणजे भिंगारचा एक प्रश्न संदीपजी गंभीर आहे.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
तो प्रश्न गंभीर प्रश्न कोणता असेल तर या भिंगार गावाला इको सेन्सिटिव्ह झोन या भिंगारमध्ये टाकलेला आहे.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
आणि इको सेन्सिटिव्ह झोन काय सांगतोय तर इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये डेव्हलपमेंट शून्य आहे.
मित्रांनो, गेली पंधरा वर्ष सातत्याने आपला प्रतिनिधी प्रशांत ठाकूर विधिमंडळामध्ये नेतृत्व करत असताना आपल्या गावावरचा जो इको सेन्सिटिव्ह झोन यापूर्वी नव्हता, आमदार प्रशांत ठाकूरांच्या कालखंडामध्ये या गावामध्ये या गावावरती एक संक्रमण आलेलं आहे, तो म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोनचं.
ए अन्यायावेली शासनासमोर रोखटोक बोलणारा.
आपल्याला पुढे आपल्याकडे किती पैसे आले तरी आपल्याला घरं बांधण्याची परवानगी मिळणार नाही.
हो हो अन्यायावेली शासनासमोर रोखटोक बोलणारा.
त्याचबरोबर आपल्या गावाच्या पूर्व भागाला जी जमीन आहे ती जमीन देखील नैनामध्ये न घेता ती जमीन इको सेन्सिटिव्ह झोन त्याच्यावरती गोईंची दाखल केलेली आहे. आणि इको सेन्सिटिव्ह झोन वगळून नैना नैना प्राधिकरण करायला मागतोय असा लोकप्रतिनिधी आपल्याला हवा असेल, आपल्याला या लोकप्रतिनिधीला जर निवडून दिला तर आपला प्रचंड मोठं नुकसान होणार आहे.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
आणि हा शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढण्यासाठी एक कर्तव्य दक्ष आमदार बाळाराम पाटलांना निवडून द्यावा म्हणून ही प्रचार रॅली आपल्या गावात आलेली आहे.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी.
उद्याच्या वीस तारखेला उद्याच्या वीस तारखेला आपल्या हक्काचा आपला नेतृत्व विधिमंडळामध्ये पाठवण्यासाठी बुधवार दिनांक वीस सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे.
शेका पक्षाचा ठाण्या वाघ कष्टकऱ्यांचा हाय कैवारी.
या मतदानाला आपण चिठ्ठी समोरील बटन दाबून आपल्या हक्काचा प्रतिनिधी आपण विधिमंडळामध्ये पाठवाल ही विनंती करतो. याच्यासाठी ही प्रचार रॅली आपल्या गावात आलेली आहे.
हे शेका पक्षाचा ठाण्या वाघ कष्टकऱ्यांचा कैवारी.
ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आवाज हा पोचला, ज्यांच्यापर्यंत आवाज पोचायला पाहिजे तो पोचवण्याचं काम आपण मंडळींनी करावं. दोन दिवस रात्र वैऱ्याची आहे मित्रांनो. हजार पाचशे रुपयात मत विकण्यापेक्षा आपल्या हक्काचा बुलंद आवाज आपल्या जमिनी वाचवण्यासाठी, घरं वाचवण्यासाठी, या गावातील देखील काही घरं नैनानी बाधित केलेली आहेत, ही घरं वाचवण्यासाठी आपल्या हक्काचा बुलंद आवाज आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेबांना निवडून द्यावा अशी हाक आपल्याला देत आहे.
आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बाळाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार Balaram Patil.
धन्यवाद.
D J Pamya in the mix. हार बालाराम पाटील साहेबांना या जनतेची दुआ. बालाराम पाटील साहेबांना या जनतेची दुआ, जनतेची दुआ. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
दिबासाहेब शेका पक्षाचा छावा,
शेका पक्षाचा छावा, शेका पक्षाचा छावा.
त्यांच्यासारखाच बालाराम पाटील नेता हवा.
बालाराम पाटील नेता हवा, बालाराम पाटील नेता हवा.
अरे तात्यांचा वारस बालाराम पाटील आमचा आमदार व्हावा. तात्यांचा वारस बालाराम पाटील आमचा आमदार व्हावा, आमचा आमदार व्हावा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
नैना प्रकल्पाचा न्याय घेऊन हाती,
न्याय घेऊन हाती, न्याय घेऊन हाती.
शेतकऱ्यांची काढली त्याई भीती.
काढली त्याई भीती, काढली त्याई भीती.
अरे गोरगरिबांचा कष्टकऱ्यांचा नेता असा हवा. गोरगरिबांचा कष्टकऱ्यांचा नेता असा हवा, नेता असा हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
सचिन पाटील कामगिरी करतो मोठी,
कामगिरी करतो मोठी, कामगिरी करतो मोठी.
आता बटन दाबा सात नंबरची शिटी.
सात नंबरची शिटी, सात नंबरची शिटी.
अरे बालाराम पाटलांना आमदार बनवू रेकॉर्ड घडवू नवा. अरे बालाराम पाटलांना आमदार बनवू रेकॉर्ड घडवू नवा, रेकॉर्ड घडवू नवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या
आर बालाराम पाटील साहेबांना या जनतेची दुआ, बालाराम पाटील साहेबांना या जनतेची दुआ, जनतेची दुआ. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा. तुम्ही किती पण ताकद लावा ना आमच्या शिटीची आहे हवा.
शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी.
आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. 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 हे गावागावात मिळतो या मान त्याचा आहे बोलबाला.
त्याच्या कमाने गोरगरिबाला लयच आधार झाला.
हो हो गावागावात मिळतो या मान त्याचा आहे बोलबाला.
त्याच्या कमाने गोरगरिबाला लयच आधार झाला. दादाचा स्वभाव हाय लय गोड, फिदा ही दुनिया सारी. दादाचा स्वभाव हाय लय गोड, फिदा ही दुनिया सारी.
आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी.
हे अन्याय वेली शासनासमोर रोखटोक बोलणारा.
हे विकासाचे काम करतो तो मान नेता यो आमचा बर.
हो हो अन्याय वेली शासनासमोर रोखटोक बोलणारा.
हे विकासाचे काम करतो तो मान नेता यो आमचा बर. कोलखे गावाच्या रोहन म्हात्रेची दादाला साथ ही खरी. कोलखे गावाच्या रोहन म्हात्रेची दादाला साथ ही खरी.
आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. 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 शेका पक्षाचा ठाण्या वाग कष्टकऱ्यांचा हाय कैवारी.
शिक्षकांसाठी विधान परिषद हक्काचा आवाज करी.
हे शेका पक्षाचा ठाण्या वाग कष्टकऱ्यांचा कैवारी.
शिक्षकांसाठी विधान परिषद हक्काचा आवाज करी. नगरसेवक गणेश कडू हाय त्यांचा सहकारी. नगरसेवक गणेश कडू हाय त्यांचा सहकारी.
आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी. आहे दमदार आमचा आमदार बालाराम पाटील भारी.
शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा नेता हा घेतो भरारी. शेत.
विधानसभेच्या निवडणुकीची लढाई आहे मोठी, लाडका आपला उमेदवार हा जिंकून येण्यासाठी. ठेवा ध्यानात शेकापची, ठेवा ध्यानात शेकापची.